विचार मंचावर उपस्थित परमादरणीय Bhimrao Ambedkar साहेब, या ठिकाणचे उमेदवार डॉक्टर विजय कुमार आजनीकर, भंडारे साहेब, भारतीय बौद्ध महासभेचे तमाम सर्व पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने या सभेला उपस्थित असलेल्या आमच्या भगिनी आणि मित्र हो, Vanchit आघाडीनं दिलेला उमेदवार हा समोरच्या दोन दिग्गज उमेदवाराच्या तुलनेमध्ये हा उपेक्षित घटकाचा प्रतिनिधी करणारा उमेदवार आहे. तो खऱ्या अर्थानं आपला उमेदवार आहे. आपण जर बघितलं तर काँग्रेस आणि BJPचे जे उमेदवार आहेत रिंगणामध्ये उभा, ते त्यांची संपत्ती जपण्यासाठी ते रिंगणात उभा आहे. त्यांना समाजाचं असं कुठलंही उपेक्षिताचं बहुजनाचं काही देणं घेणं नाही. राहिला विषय एक BJP उमेदवार, तर आम्ही नेहमी सांगतो की BJP number 1चा शत्रू आहे आणि काँग्रेस हा त्याच्यापेक्षा 2 नंबरचा शत्रू आहे. म्हणजे ये सरकार वो सरकार, ये दोन्ही सरकार जे आहेत, ते दोन्ही लोक जे आहेत हे बहुजन समाजाचे हिताचे मारेकरी आहेत. या लोकांची जर संपत्ती बघितली मित्रांनो, आपण या प्रत्येक उमेदवाराची जर संपत्ती आपण बघितली, त्यांच्या उमेदवारीच्या फॉर्मवरची जी काही आकडेवारी आहे ती आकडेवारी चक्रावून टाकणारी आकडेवारी आहे. एवढी संपत्ती या उमेदवाराकडे आलेली आहे कुठून? एवढी संपत्ती येण्याचं कारण जर कुठलं असेल तर त्यांनी केलेलं लोकांचं शोषण. कारण आपण जर बघितलं विलासराव देशमुखच्या काळामध्ये ते जिवंत असताना 7,000 कोटी रुपये स्विस बँकेमध्ये असल्याचा आकडा त्यावेळेस आम्ही वाचलेला होता. म्हणजे या लोकांनी सत्तेचा वापर जो आहे तो केवळ आणि केवळ स्वतःच्या संपत्तीचं रक्षण आणि स्वतःची संपत्ती मोठी करण्यासाठीचा तो त्यांनी वापर केलेला आहे. Vanchitचा उमेदवार याच्याकडे काही आपल्या उमेदवाराकडे कुठले कारखाने नाहीत, दारूचे दुकानं नाहीत, दारू निर्माण करणारे काही कारखाने नाहीत, बँका नाहीत, पण बाकीचे उमेदवार मात्र निवडून आले आणि त्यांनी त्यांच्या बँका, त्यांचे कारखाने, त्यांचे सगळे कोऑपरेटिव्ह सेक्टर त्याच्यामध्ये तोंड बघून भरती केलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांना मुस्लिम समाजाचा, बहुजन समाजाचा लोक, बहुजन समाजातले बेरोजगार, मुस्लिम समाजातले बेरोजगार, मातंग समाजातले बेरोजगार असे त्या ठिकाणी त्यांना दिसलेले नाहीत. ते फक्त त्यांच्या मोजक्या पाहुण्या रावळ्यांचे हित करण्याचं काम ते करतात आणि त्यांची संपत्ती, या लोकांची संपत्ती कशी अबाधित राहील आणि ती आणखी पुढच्या पिढ्यांना कशी जाईल याचा त्यांनी आटोकाट प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून बहुजनांचा खरा प्रतिनिधी जर कोण असेल या मतदारसंघामध्ये तर ते म्हणजे डॉक्टर विजयकुमार आजनीकर हे बहुजनाचे खरे प्रतिनिधी आहेत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलं होतं की मेरे जीते जी तो क्या मेरे मरने के बाद भी इस कांग्रेस के दो चवन्नी के भी सभासद मत हो जाना मेरे बहुजन समाज भाइयों. बहुजन समाजाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं, तर एका जातीला सांगितलं नव्हतं, बहुजन समाजाला बाबासाहेब म्हणाले होते मेरे जीते जी तो क्या मेरे मरने के बाद भी कांग्रेस के दो चवन्नी का भी आप सभासद मत बनिए. कारण बाबासाहेबांना त्यावेळेस समजलेलं होतं की हे लोक जे आहेत त्यांना बहुजनांच्या प्रती कुठलीच आस्था नाही. आज मातंग समाजामध्ये संभ्रम निर्माण केला चाललेला आहे. कुठंतरी आम्ही बघत आहोत की काय बाळासाहेब आंबेडकर आरक्षणाला काहीतरी विरोध करतायत म्हणून. हे सगळ्या फंडे आहेत, निवडणुकीतले हे सगळे गैरप्रकार आहेत. बाळासाहेब आंबेडकरांनी मातंग समाजाच्या अबकडाच्या बाबतीमध्ये जे काही रिझर्वेशन आलेलं आहे, सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय आलेला आहे त्याच्यामध्ये फक्त जे सुप्रीम कोर्टानं घातक सांगितलेलं आहे की आता एका घरामध्ये जर नोकरी लागलेली असेल तर त्याला पुन्हा द्यायची नाही, हे जे काही धोरण आणलेलं आहे त्याला बाळासाहेब फक्त विरोध आहे असं सांगतायत. म्हणजे त्याला क्रिमिलेयर म्हणतात दुसऱ्या शब्दामध्ये, की ते क्रिमिलेयर लागू करता येणार नाही एवढंच साहेबांचं म्हणणं आहे. परंतु विरोधक मात्र या समाजामध्ये अशा पद्धतीनं संभ्रम निर्माण करून बाळासाहेबांच्या बहुजनांच्या मुव्हमेंटला अटकाव लावण्यासाठी मातंग समाजाच्या पुढाऱ्यांना, बहुजनातल्या पुढाऱ्यांना ते सोबत घेण्याचा प्रयत्न करतायत. परंतु आम्ही त्याही वेळेस प्रश्न विचारला होता. आवळे साहेब खासदार झाल्यानंतर मी प्रश्न विचारला होता, तेव्हा मी बहुजन समाज पार्टीचा कार्यकर्ता होतो. आम्ही खुलेआम सांगितलं होतं, आवळे तुम्ही खासदार झाल्यानंतर मांगाच्या 5 पोराला नोकरी लावून दाखवा, 5च पोराली फक्त. आवळे खासदार झाले 5 वर्ष, 5 पोराला काय एक सुद्धा पोराला नोकरी लागलेली नाही. कारण यांचं सहीचं लेटर पॅड हे दिलीपराव देशमुखकडे होतं. म्हणजे आवळेनी फक्त सह्या करून लेटर पॅड तिकडे ठेवलेले होते, यांच्या हातामध्ये काही नव्हतं. म्हणजे अशा पद्धतीनं या पक्षामध्ये आमचे पुढारी जे जातात त्यांच्या हातात काहीच राहत नाही, काहीच ते करू शकत नाहीत. त्यांना सगळं त्या लोकांच्या मेहरबानीवर हे सगळं काम करावं लागतंय, ते स्वतःचे मालक नाहीत. आणि म्हणून आम्ही सांगत आहोत सगळीकडं, मातंग असतील, चर्मकार बांधव असतील, मुस्लिम समाज बांधव असतील. मी मुस्लिम समाज बांधवाच्या बाबतीत सांगेन की काँग्रेसच्या काळामध्ये सच्चर आयोग नेमलेला होता आणि सच्चर आयोगाने सांगितलं की या ठिकाणचा मुस्लिम जो आहे तो मुस्लिम दलितापेक्षा सुद्धा मागास घटकातलेला आहे. आणि त्या सच्चरनी शिफारशी केल्या, काँग्रेसच्या सरकारांनी त्या सगळ्या शिफारशी धुळखात फेकून दिलेल्या आहेत, त्याचं काहीच केलेलं नाही. बाबरी मशीद पाडणारी पाडताना असलेली काँग्रेसची सत्ता आणि पाडणाऱ्याची BJP, हे दोन्ही पक्ष जे आहेत हे दलित तितक्याच प्रमाणात मुस्लिम आणि बहुजनांच्या हिताचे मारेकरी आहेत. आणि म्हणून खऱ्या अर्थानं हा जो काही आपला उमेदवार आहे हा चळवळीचा उमेदवार आहे. मी आपल्याला जाता जाता सांगणार आहे मित्रांनो की ही लढाई निर्धन आणि धनिकांच्या विरोधातली लढाई आहे. ही काही रोडची रस्त्याची, रोड रस्ते तर झालेच पाहिजेत, त्यांना काही कुणाच्या घरी येऊन द्यायचे नाहीत, ते सरकारच्या तिजोरीतूनच द्यायचे आहेत. परंतु ही लढाई जी आहे ही लढाई गरीब आणि श्रीमंतातली लढाई आहे, समता आणि असमतेची लढाई आहे, बेरोजगारी आणि भुके कंगाल यांनी केलेली प्रस्थापित धनदांडग्यांच्या विरोधातली ही लढाई आहे. आणि म्हणून तुम्हाला कुणाच्या बाजूने उभा राहायचं आहे, इथल्या मातंगांना कुणाच्या बाजूने उभा राहायचं आहे, इथल्या मुस्लिम समाजाने कुणाच्या बाजूला उभं राहायचं आहे, ज्यांनी आमच्या हिताच्या मारेकरी आहेत त्यांच्या बाजूला आम्ही उभा राहणार आहोत काय, ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. या मंचावर जिल्हाध्यक्षांचं आगमन झालेलं आहे, त्यांचं आपण स्वागत करूयात. आणि मी आपल्या सर्वांना सांगतो की ही लढाई जी आहे आपल्या स्वतःच्या अस्तित्वाची लढाई आहे. आपल्या पुढच्या पिढ्या जर आपल्याला नीटपणे जगताना पाहायच्या असतील तर आपल्याला आपली ताकद, आपली म्हणजे जातीची ताकद म्हणत नाही मी, आपल्याला उपेक्षितांची ताकद, वंचिताची ताकद, बहुजनांची ताकद निर्माण करावी लागणार आहे. त्यासाठी आपण कटिबद्ध होऊया, एवढंच या निमित्ताने मी सांगतो, थांबतो. जय भीम, जय भारत.